की जय। सेवालाल महाराज की
जय।
तपेचारी रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की
जय।
गुरुवर प्रेमदास महाराज की, भोलेनाथ भगवान की। ओ, ओ, गाऊचू मंगल नाम गजानंद, वेजो तू प्रसन्न पामरेन। पामर नादान पदर मांडन, विश्वास मन तारेकन, तारेकन शक्ती, तारेकन भक्ती, तारेकन मुक्ती चारी वस, वस दिस विघ्न नास, केरो अनुभाव गुरु प्रेमदास। पंढरीनाथ भगवान की
जय।
हो।
हॅलो।
दत्ता दिगंबरा येई सावळा भेट मला देई, दत्ता दिगंबरा येई सावळा भेट मला देई। बोला।
दत्ता दिगंबरा येई सावळा भेट मला दे। दत्ता दिगंबरा येई सावळा भेट मला दे।
दत्ता दिगंबरा येई सावळा भेट मला देई। दत्ता दिगंबरा येई सावळा भेट मला देई।
दत्ता दिगंबरा येई सावळा भेट मला दे।
वा भाई।
दिगंबरा येई सावळा भेट मला दे।
सावळा भेट मला देई। हो, हो।
भेट मला दे।
सावळा भेट मला देई। हा।
मला दे।
दत्ता दिगंबरा येई सावळा भेट मला देई। दत्ता दिगंबरा येई सावळा भेट मला देई।
दत्ता दिगंबरा येई सावळा भेट मला दे। दत्ता दिगंबरा येई सावळा भेट मला दे।
सावळा भेट मला देई। हो।
भेट मला दे।
सावळा भेट मला देई।
सावळा भेट मला दे।
दत्ता दिगंबरा येई सावळा भेट मला देई। दत्ता दिगंबरा येई सावळा भेट मला देई।
दत्ता दिगंबरा येई सावळा भेट मला दे। दत्ता दिगंबरा येई सावळा भेट मला दे।
हो, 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 हो। भगवान जो विनंती करे छा, जे हमारे तांडेरो नायक कारभारी, ए बापू रे, तेरवीरे 16वीरे निमित्तेती से जमा वेगे छा, से बेटे छा, धनमान भी जो मराठा समाजेर माई कीर्तन रूपी भजनेरो कार्यक्रम वेगो। ओरे नंतर अन्नदान यो, परत तुझी भगवानेरो भजन। बेटे जको एक बार सेहेन जोर के साथ जय करा। अरे बा, जय केरो वेरोच रे, जय केरो होच आणि जय होच केरो। एर सार माई, एर सारू एक बेटे जको आगे चलत है गोली, पीछे होता है आवाज। बापू कत चलेगो मालम छे। जत आय तो, जतेती आय तो, वो तो होटो चलेगो। पण जेरे निमतेती बेटे छा, बेटे जको जोर के साथ बोलो सेन, बोलो सेवालाल महाराज की दर्शन देजो, प्रसन्न वेजो, आजो सेवा भाऊ।
जय।
कृपा दृष्टि री छेंडी देजो रे। दर्शन देजो, प्रसन्न वेजो, आजो सेवा भाऊ। ए मेरी माँ, कृपा दृष्टि री छेंडी देजो रे। भरोसो बेटो भाव मेलू चू, हाक मारू चू भाऊ। ए मेरी माँ, जन्म दिवेरो साध गणा। भगवान जो जन्म दिनो छी, जो मनक्या करन मेलो छी, ई जन्मेरो काईतरी सार्थ साधन घडा द हमनेन, साधन घडा द, नी तो काई आय, काई आय तो बडा कु आय तो काई लेगो, काई कीधो। जो आज हम तेरवी निमित्तेती बेटे छा, धनमान भी दिठे, धनमान भी दिठे, पण मन वाटरो छा दुखेर निमित्तेती हम छेई महाराज आज। हम दुखेर निमित्त छेई आज। आज तो सुखेर माई छा, खूपच सुख छा मारो। कु काई? एवढी ती हो र भा, ओवडी ती हो र भा, सेच चालू छ। एरो कारण काई छ राजू महाराज? एरो कारण काई छ? येन दुःख केरचा काई आपण? दुःख छे। पण जेर निमित्तेती बेटे छा, कारण हाक माररे छा, हाक। भरोसो मोटो भाव मेलू चू आजो सेवा। जन्म दिवेरो साथ गडा। चुकरे जेन वाट वता द, मुरकेन धडा शिकाजो भाऊ। उपकारेरो धडा देजो रे।
क्षणभंगुर छ मटी सरीकी, ए साध भडा जो भाव। गुरु प्रेमेरी हाक सांभळ। चराचरी मरेवाळ आदिमाया शक्ती जगद्गुरु सेवादास महाराज, देवतुल्य वसंतरावजी नाईक, ए समाजेम अंधारे माईती वजाळेम लेवाळ, ज्ञान ध्यानेती विचारेती मांडन पुरायवाळ, अखिल भारतीय बंजारा कवी गुरु रे प्रेमदासजी महाराज, आपण बेटे जको से बापू रे तेरवीरे निमतेती बेटे छा, करन भगवानेन हाक माररे छा, हाक। करन युवराज केशव राठोड, सौराज केशव राठोड हमारे दोई नातू सामुती केन हरकत छे। 51 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। करन विनंती करे छा, विनंती। मारे गुरुवर्य जो मन डायरी लेताणी ई भजन हानू बोल लागच, ई भजन नू बोल लागच, जो मन मार्ग बताय, ओने सामती 51 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। सेवालालेर बगीचा मा आयेवाळो।
वा, वा, वा।
ओ रामफळ सीताफळ खायेवाळो।
वा, वा।
मोतीवाळेर बगीचा मा आयेवाळो।
रामफळ सीताफळ खायेवाळो।
ए, हे, हे, सेवालालेर बगीचा मा
आयेवाळो। रामफळ सीताफळ
खाये। मेरे भाई, मोतीवाळेर बगीचा मा जायेवाळो।
रामफळ सीताफळ खायेवाळो।
ए, बागेरो दार वत मोतीर हार।
वा, वा, वा।
वन छेनी परावार, सुगंध दच भार।
वा भाई वा।
अन नरभेद तळायेम जायेवाळो।
रामफळ सीताफळ खायेवाळो।
मोतीवाळेर बगीचा मा जायेवाळो।
रामफळ सीताफळ खायेवाळो।
ऊ बाग कुणसो छ, ऊ बाग कुणसो छ? जो विश्वास मेले, जो भाव मेले, हम देखाचा बालाजी जारे छा, बालाजी जारे छा। आतेतीच सुरू करदाचा पियेन हम। आतेतीच पियेन सुरू करदाचा भिया। आणि वतेच ताणी मातो टेकन चपी करानारे छा, चपी करानारे छा। ओन भगवान पावच काई? पावच काई? पायनी। वन भाव लागच, वन विश्वास लागच। करताणी बागेरो दार वत मोतीर हार। वन छेनी परावार, सुगंधच भार।
बोल, बोल।
अन नरभेद तळायेम जायेवाळो।
रामफळ सीताफळ खायेवाळो।
मोती वाळेरे बगीचा मा जायवाळो।
सीताफळ खायवाळो।
ए, गुरु रो नाथ पुचा देस हात।
वा, वा, वा।
तो खरो ए, उदर सात वन दिये दन उजी रात।
बोल, बोल।
अन मंगल मूर्ती दखायवाळो।
सीताफळ खायवाळो।
मोती वाळेरे बगीचा मा जायवाळो।
सीताफळ खायवाळो।
ए, सेवालालेरे बगीचा मा जायवाळो।
सीताफळ खायवाळो।
मोती वाळेरे बगीचा मा जायवाळो।
सीताफळ खायवाळो।
ए, गुरु रो नाथ जरा पुचा देस हात।
वा, वा, वा।
उतो दिये तोन सात रिये उजी दन रात।
ए वा भाई वा।
अन अमृत घुटका परायवाळो।
सीताफळ खायवाळो।
सेवालालेरे बगीचा मा जायवाळो। राम
सीताफळ खायवाळो।
जो भगवान विश्वास हाक लागच, भगवान पावच, वन पको विश्वास चावच, विश्वास।
चावच।
अरे बोलिया, लडी बोलिया, एखादी छे जको हिरा रावणेर बोलिया, सेवालालेर बोलिया, पाची पांडवेर बोलिया, रामायण बोलिया, बोलेच, पण ओ माहिती हमने जे जगेर सार चावच, हमने जीवनेन लेलियेर वात चावच, वो वात जर हम लेते हिया, आणि बोलते आणि सांभळते हो तम, ओ माहिती लेते हियो, तो बोलेवाळे बोले दो नो, पण मतवेर वात चावच, वात। नी तो काई भ्या, हम बोलूच कर्या बोलेवाळ, तम हेटे बेटे जको बोलूच कर्यो तमार तम, पच बोलन काई फायदो? भजनेर माई बी थोडीशी एकदम लागच, भजनेम बी थोडीशी एकदम लागच। पब्लिक भजनेमा बोलेन चावतो, वो बोलेवाळ्याने बी जरसो इंटरेस्ट वाटच। पण तम बोलूच करो न वांगरो केवूच करी तो केवढी ती, हा, वो सोनारे सरीक वाते जाय महाराज। एवढी ती फुकारे।
आप सांभळच महाराज।
हा, आप सांभळच कोण काय? याडी बापेरो उपकार, पराई दूधेरी उधार।
वा भाई वा।
बांधी बेटारो संसार, जाय बुढापणे आधार।
वा भाई वा।
तमार सारू काम करन मरगे नी ओठार उपकार। मान भिया रे। बहुत अच्छे।
ए, याडी बापेरो उपकार, पराई दूधेरी उधार।
ए वा भाई वा।
बांधी बेटारो संसार, चाहे बुढापणेम आधार।
आहा।
तमार सारू काम करन मरगे नी ओठारा। मान भिया रे। ए भिया, अरे याडी बाप जीवते छ, जे लगुस वोन मानणू।
हॅलो।
आछो भला मरजार बाद पुन्हा काई छ?
मारी याडी बाप भाई भेनो।
एरे बाद काई छ?
नामना न जावा।
लारती
आज तम उपकार काहीतरी आपणे सामती प्रोत्साहन मळी आहे। करतानी सेन विनंती करू छू, जे आपणे काय शक्तीनुसार घडी आवत प्रत्येक बोलेवाळ्यांना मदत करी आहे, म ई सेन विनंती करू छू।
मान भिया रे। मान छोरा रे, याडी बापेरो ऋण फेड। ए, पछ मरेरे बाद पछ देरे धबुकार।
वा भाई वा।
अंगारे घेरी धार, पळे फुलेरी हार।
बोल भाई बोल।
काम करे सारू हर्द करन रोरे ढळहाळ। ए, बहुत अच्छे। मान छोरा रे। अरे भाई। ए, मानिये याडी बापेन देव, आशीर्वाद देन जाव।
वा भाई वा।
तरी बेटा भूल जाव, याडी हर्द करन रोव।
वा भाई वा।
तमार सारू अतरा करन आईनी का किवा। वा भाई। मान भिया रे। देखा हम पुरावा लारेरो, देखा हम पुंडलिकेरो पुरावा, देखा हम रोहिदास संभारेरो पुरावा। अरे जो काम करतू करतू जेर झोळी याडी बापेर झोळी चोटीन बांध्याळो रोहिदास संभार।
हॅलो।
काम कर, जना झोळीन झोका बेस, ऊ पुंडलिक जे लगुस कळोच कोनी, जे लगुस याडी बापेन डोरो, याडी बापेन डोरो, अन जना कळच गो वने भा, अरे से फरन आय के लागो म, सब काशी फरी आयो, तीरथ फरी आयो, देवच लाभो कोनी। खर बात कना कळच। है संत दुनिया में तब तक दुनिया खड़ी, है संत दुनिया में जब तक दुनिया खड़ी, उनके प्रतापों से अभी तक नीचे ना। खरो संत लागच, खरो संत।
जना कळच जना। अब संत घणे वेगे घणे। याडी बापेर सेवा कर, पुण्य नगरी लार भर। सारी सुखी संसार कर, सारी लोक वात कर। धन्य वोरो बेटा उजी धन्य याडी रे। मान भिया रे। हम याडी बाप, याडी बाप, याडी बाप। देव हमार याडी बाप छ। हमार देव याडी बाप छ। मानिये तो देव छ। याडी बाप हमार खरे देव छ। पण हमारो कसो हेरो भिया, हमारो कसो हेरो छ। हम याडी बापेन भूके माररे छा, भूके माररे छा। हम देव तीर्थ धाम कररे छा। पण जे खरो देव छ, वनज हम जको भूके मारे दुसरे देवेन, भाटार देवेन पूजरे छा, भाटार देवेन।
पूजरे छा।
देव हमार, हमारेच कनच, हमारेच करे। कृष्ण कन्हैया ओ, देखेन आजो लोक दुनिया रे। अन कृष्ण कन्हैया ओ, देखेन आजो लोक दुनिया। ए कृष्ण कन्हैया, कृष्ण कन्हैया। कृष्ण कन्हैया देखेन आजो लोक दुनिया। आज हमारो काई चालरो भिया, हम तेरवीर निमतेती बेटे छा। बापू रे, तेरवीर निमतेती बेटे छा, पण हम धापन मारन फररे छा। अब ये किये, पियेवाळे किये, हमने काई केरो छी। पण येती काई वच एक वात छ तमने के जाऊ छु पियेवाळे। तम मन आचो को बला काई खो, पण काई भडा, अरे पोंडुळेर तांडेम गेते हम। काई वच? पोंडुळेर तांडेम गेते हम।
वत घणे नाच रे ते।
पोंडुळेर तांडेम हम गेते। अन काई बडा लोक जास्त पियेवाळा हेते रे। पियेवाळा हाई वात भार न जाणो। करे कृष्ण कन्हैया। कृष्ण कन्हैया। देखा जमानो बदलो गोरो। देखे जायनी वेरो धिंगानो। कृष्ण हमार समाज सदरगो केरे छा। हम केरे छा, हमार समाज सदरगो। पण खरो सदरगोच काई राम महाराज, खरो सदरगोच काई? हम मराठा समाजेम देखाचा, एक कीर्तनकार उबर जास, एके अभंगे तास, 1.5 तास, 2 तास बोल सकच ऊ। अन ऊ जना ऊ समाज आंग छे वतरा रस बेटो जको। पण दर्शक तरी वाज आवाज आयनी। हमारे माणूस भ्या खरोज म डोकरानी भाग्यवान मानरो छु। कतरा महाराज बलाय छु? हा? महाराज कतरा बलाय छु डोकरा? डोकरा खतरनाक नी कारभारी। हा? कारभारी येतो खतरनाक डोकरा। असे महाराज कर्नाटकेती डिग्री आहे हातून। कर्नाटकेती डिग्री आहे भ्या। म्हणजे एरो कारण काई छ? डोकराम ताकद, डोकराम। पण हम लार काई करे छा? कारभारी हमेन आई शिकाय काई? तर माणूस करो करन के काई? करे। देख जमानो बदलो गोरो। देखे जायनी वेरो धिंगानो। कृष्ण कन्हैया। मनक्या भूला, ए मनक्या भूला गो धर्म नीती। हमारे धर्म नीती छे। हमारे नानक्यार मोठेरो मर्यादो रे कोनी भिया। हम काई कर रे छा? आ कृष्ण कन्हैया। आ कृष्ण कन्हैया देखे। भाई भाई मा मतभेद बड़गो। याडी बापेरो नातो भुलागो। कृष्ण कन्हैया। मान मर्यादेरो पतो छेनी। हमनेन मान मर्यादो पतो छे भिया। हम काई कर रे छा? एक मनख्या जर करता के दिनो, ए छोरा, अरे हनु आचो छे रे। हम कृष्ण कन्हैया। नातो तगादरो बुडगो नातो।
नातो बुडगो भिया. हा, बोलो, बोलो. कृष्ण कन्हैया. भगवान, हमारे म भाव रे कोनी, हमारे म सरदारी कोनी, हमारे म नातो तगातो रे कोनी. हम काई कररे छा, केवडी जारे छा, हमारे न हमारे पत्तो लागरो कोनी, पत्तो लागरो, पत्तो लागरो कोनी, पत्तो. करन भावेती वसावो देवेना. ए सरदाती वसालो रे मंदिर देवा. ए भावेती वसालो रे. ए हे हे. वा भाई वा. ए भावेती वसालो देवेना. बोलो सेवालाल महाराज की. भाई वा. असो देह तारो, असो देह रे पार, ए असो देह तो पवित्र तारो. वेणु जीवाळा जीव उदारो. अन सरदाती वसालो देवेना. ए भावेती वसालो रे. वा भाई वा. ए भावेती वसालो देवेना. भाई वा. पसतायो, पसतायो गोबल ज्ञाने वतायो सेवा भाया. गोबल ज्ञाने वतायो. काम करो तेरे झाडीन काटो. ओम सोबेरो रे दीजो दादो. पच तिसरे डोळाती दीटो.
गोबल ज्ञान बतायो आहे। अंधारे मा दीवो लगायो।
वा, वा, वा।
गुरु मार्गेती वाट बतायो।
बोल, बोल।
प्रेम प्रीतीरो पान परायो। गुरुजी ज्ञान
बतायो आहे।
अन गोबल ज्ञान
बतायो देवा बाया।
गुरुजी ज्ञान
बतायो आहे।
अखंड पाणी जळ थळ।
वा, वा, वा।
ओमा लगायो रे देख कमळ।
बोल, बोल।
बहुसागर पार लंघायो।
आयो सेवा भाया।
गुरुजी ज्ञान बतायो
आहे।
काय गो?
हाई भजन सांभळताणी बाळदेव किशन आडे, सौभाग्यवती सुभद्राबाई बाळदेव आडे, या हमार बेन बेनोई सामती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद।
काशीनाथ लक्ष्मण राठोड, रेवाळ करम तांडा, सरपंच, ओने सामती 101 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। प्रेम गुरु मन वतायो वाट। सतसंगतेम भडा देवेरी भेट।
बोल, बोल।
वाणी चालेनी हुरदो दाट हो। प्रेमाजी ज्ञान वतायो आहे। जे थोडीशी तमार सेवा करेर मन संधी दिने। ए माहिती काय वात आची वाटतो तो तमार साम लेलो। जर वरपर चले गुण तो मार साम नाख्यो, म समजो मार बुद्धिरो दोष। अतरा केतो हो मारे पुरता मात कार्यक्रम थांबूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक। हा, ये समोर हमारे सेवा बंजारा यूट्यूब टीव्ही चॅनल, सोमनाथजी जाधव, रेवाळ देवीनगर। आज हमने समाजेर माही जते स्थानी तम लोक देखिए, ओते स्थानी जे पुरायरो काम कररे छ, एन सहकारो देणो, जतरा आंग बढातो आवछ, जतरा हमारे मनख्यान आंग ले जातो आवछ, ओतरा वोन भगवान वेस दिय आणि तम सेहेन वोन वेस दियो। अतरा केतो हो मारे पुरता कार्यक्रम थांबचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक।